हे तरडगाव, शिंगोली आणि विरवडे. आता लाईट आपण घालवल्यामुळं पुरं गाव पाण्यामध्ये आहेत. तर त्यांना प्यायची पाण्याची व्यवस्था नाही लोकांची. तर एखाद्या टँकरची व्यवस्था करा ना तिकडं.
टँकर, फिल्टरचं पाणी करा.
हा.
फिल्टर पाणी पिण्यासाठीच ना?
हा, पिण्यासाठी, कारण लोकांना प्यायला पाणी नाही.
बर बर.
हा, मग एक आपलं वाहन जरी फिरलं, लोक तर आता गावं सोडून बाहेर आलेले आहेत, तर निदान
कामतीच्या वगैरे अलीकडच्या गावात तिथं आहे का बघतो.
हा, विरवड, शिंगोली, तरडगाव पूर्ण तिथं प्यायला पाणी नाही बघा.
विरवड्याला काय होतं, विरवड्याला जाता येत नाही इथून. वरती आपलं जे शिरापूरला वगैरे जाणार रोड आहे ना, शिरापूर मोह टाकले, ते रोड बंद झालाय वरती. त्यामुळे मग ते विरवड्याला इकडून जाता येत नाही आणि पाटणीकडून पण बंद. हा, मग ते बंद असल्यामुळे थोडं विरवड्याला अडचण येईल आणि शिंगोली, तरडगावला करतो.
हा, जरा शिंगोली आणि तरडगाव तिकडे तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा.
हो हो सांगतो.
हा? आणि मी कलेक्टर साहेबांना बोललो, ते बोट द्या म्हणून.
दिले दिले त्यांनी.
दिली ना?
15 मिनिटात पोहोचती मोळ.
हा, आता ते घाटण्यामध्ये एक 25 लोक अडकले आहेत, तेवढे काही करून ती माणसं तेवढे बाहेर काढा बरं का बोटीनं.
होय होय, बोट आली की तिकडं जाईल.
ठीक ठीक.